नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, या अगोदर आपल्याला PM किसानची KYC करायची असेल तर आपल्याला एखाद्या CSC सेंटरला वगैरे जावं लागायचं, राईट? आणि तिथे जाऊन लाईनला थांबायचं आहे आपल्याला, त्यानंतर तिथे त्यांना पैसे पण द्यावं लागायचे, राईट? त्याऐवजी एक PM किसानचं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. त्या PM किसानच्या ॲप्लिकेशनवरती आपण घरी बसल्या बसल्या KYC करू शकतो. त्यासाठी दोन गोष्टी आहेत मित्रांनो. एक म्हणजे काय की तुमच्याकडे अँड्रॉइड मोबाईल पाहिजे, बरोबर? अँड्रॉइड मोबाईल पाहिजे आणि तुमचा जो आधार नंबर असतो, आधार कार्ड जे असतं त्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. तर या दोन जर गोष्टी असतील मित्रांनो तर तुम्हाला PM किसानची जी 2000 रुपये येतात त्याची KYC तुम्ही घरच्या घरी कशी करू शकता हे तुम्हाला मी एक ॲप्लिकेशन आहे ते सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला जायचं आहे मित्रांनो प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेलो आपण. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथे गुगल वरती PM Kisan, PM spelling व्यवस्थित पाहून घ्या मित्रांनो, किसान, PM किसान अशी वेबसाईट जी आहे ती वेबसाईट म्हणजे ते सर्च करा, सॉरी ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन सर्च करायचं आहे मित्रांनो. ॲप्लिकेशन जेव्हा आपण सर्च करतो, आता सर्च केल्यानंतर बघा हे PM Kisan GOI application आहे, मी ऑलरेडी इन्स्टॉल केलेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला हे ॲप्लिकेशन जे आहे इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो आपण ओपन करूया. ओपन करतोय, राईट? तर ओपन केल्यानंतर ऑलरेडी ह्या सर्व गोष्टी इथे लॉग इन वगैरे दोन ऑप्शन येतात आपल्याला. तिथे लॉग इनवरती जेव्हा टच करतो मित्रांनो, इथे आपल्याला सिलेक्ट आहे, सिलेक्टच्या तिथे टच करायचं आहे आणि 3 नंबरचा ऑप्शन म्हणजे पहिला आहे सिलेक्ट, दुसरा आहे स्टेट ऑफिशियल्स आणि तिसरा आहे बेनिफिशियरी. या बेनिफिशियरीवरती क्लिक करायचं आहे. इथे आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला OTP येईल आणि OTPवरून तुम्ही पाहू शकता तुमची eKYC झालेली आहे का नाही ते, राईट? तर या सर्व गोष्टी तुम्ही या मोबाईल ॲप्लिकेशनवरून पाहू शकता. आणखी एक दुसरी गोष्ट आहे मित्रांनो, इथे बघा न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, यावरती जेव्हा आपण क्लिक करतो वरच्या हिरव्यावरती तेव्हा नवीन शेतकऱ्याची नोंदणी कशी करायची तर त्यामध्ये तुम्हाला स्क्रीन ओपन होईल. इथे तुम्हाला स्क्रीन कशी ओपन होईल तुम्हाला दाखवतो आणि तिथे कसं काय काय माहिती टाकायची तुम्हाला सांगतो. तर बघा ओपन होते स्क्रीन मित्रांनो, नेट स्लो असल्यामुळे थोडासा टाईम लागतोय. तर ओपन झाल्यानंतर कुठे काय माहिती टाकायची हे तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो आपण ह्या ॲप्लिकेशनमध्ये होतो. आता बघा नवीन फार्मर रजिस्ट्रेशन जेव्हा करतो आपण तेव्हा अशा प्रकारे आपल्याला काय होतंय बघा, अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे इंग्लिश, मराठी तुम्ही तुमच्या भाषा निवडू शकता मित्रांनो. इथे मराठी आहे तर आपण मराठी निवडले, new farmer registration form Marathi निवडले, राईट? आणि मराठी निवडल्यानंतर आपल्याला इथे सर्व गोष्टी येतील मित्रांनो.
तर इथे बघा, रुरल फार्मर आहे. रुरल फार्मर म्हणजे पहिलं जो ऑप्शन आहे ज्यावरती क्लिक केलं आहे ते म्हणजे खेडेगावातला, ज्याच्यामध्ये लोकसंख्या कमी आहे मित्रांनो, असा फार्मर. यानंतर अर्बन म्हणजे काय, जिथे लोकसंख्या जास्त आहे असा फार्मर. इथे आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर आधारला नंबर रजिस्टर जो आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर मित्रांनो, इथे स्टेट म्हणजे तुमचं राज्य कोणतं आहे ते आपण राज्य इथं महाराष्ट्र निवडू शकता. परत इथे कॅप्चा टाकायचा आहे व्यवस्थित आणि गेट OTP करून तुम्हाला पुढची प्रोसेस फॉलो करायची आहे. म्हणजे तुम्ही घरच्या घरी पण रजिस्ट्रेशन करू शकता. PM किसानचं रजिस्ट्रेशन तुम्ही घरच्या घरी या ॲप्लिकेशनवरून करू शकता. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर Sonai Enterprises channel जे आहे त्याला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला पण अपडेट्स भेटत राहतील आणि माझ्यासाठी पण बेनिफिट्स मला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.